शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज दहा एप्रिल, आज रात्रीला आणि उद्या दुपारनंतर महाराष्ट्रातील या आठ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसहित पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर तीन जिल्ह्यात तुरळक ठिकाणी उष्णतेच्या लाटेसह रात्रीच्या काही भागात उकाड्यात वाढ होण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्रीला विदर्भातील अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यात आज वादळी वारे, विजा आणि ढगाच्या गडगडाटासह तुरळक ठिकाणी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी रात्रीच्या तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता असून तसेच उकाड्यात सुद्धा वाढ होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर उद्या रात्रीला नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात हलक्या पावसाच्या तुरळक ठिकाणी सरी पडतील आणि हे अवकाळी पावसाचे वातावरण हे सोळा तारखेपर्यंत कायम राहील. तर उर्वरित महाराष्ट्रात अनेक भागात दुपारच्या वेळी उष्णतेची लाट निर्माण होईल अशी शक्यता आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.